श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
माननीय एकनाथ शिंदे साहेबांची दृढ दूरदृष्टी देखील मला बघता आली, कारण एकनाथ शिंदे साहेब हे तुमच्या सगळ्यांवर प्रेम करतात, वारकऱ्यांवर प्रेम करतात, माऊलींवर प्रेम करतात. असा एक वारकऱ्यांचा, सर्वसामान्यांचा नेता आज आमच्या राज्याचं नेतृत्व करतोय आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतोय. त्यांचा सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. आणि म्हणून इथं शरददादा तुम्ही मला इथे आणलं, माझा अध्यक्षांनी सगळ्यांनी सत्कार केला, भूमिपूजनाचा देखील योग हा माझ्या नशिबी आला, हे माझं भाग्य आहे. कारण भविष्यामध्ये आता असं सांगितलं जाईल की हे जे काम जे काही सुरू होतंय त्याचं भूमिपूजन उदय सामंतच्या हस्ते झालेलं आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये भाग्याचा क्षण यावा लागतो. तो भाग्याचा क्षण आपण हे भूमिपूजन माझ्या हस्ते करून घेतल्यामुळं माझ्या नशिबी आला आहे, त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. पुन्हा एकदा ज्यावेळी येईन त्यावेळी फार वेळ देऊन इथं येईन, तुमच्याशी चर्चा करेन आणि तुम्हाला शासनाकडनं जे काय अपेक्षित आहे ते देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देण्याचा प्रयत्न करेन. एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.